हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? काय जणाचा उपास असेल, काय जणांनी जेवण केलं असेल. तर मित्रांनो, गेलो होतो सकाळी कामाला. आपलं तर काय अजून जेवण झालं नाही बा. आवाज बिवाज काय कमी करायला जमतोय का नाही?
कमीच आहे.
हा.
मला ऐका येत नाही, मी बहिरी होते. आवाज कमी केला, मी बहिरी होते, मला ऐका येत नाही. काम करून येताय मग काय लय दादागिरी करता काय मग?
दादागिरी करताय म्हणजे. आज मित्रांनो गुरुपौर्णिमा आहे. तुम्हाला सांगतो, आज माझा गुरुवार असतो, सोमवार असतो. तर गेलो होतो सकाळी.
काय तुमच्या एकट्याचाच असतो काय माझा बी असतो?
गेलो होतो सकाळी कामाला. सकाळी कामाला गेल्यापासून उपाशी तानं काम केलं. आता वाजले किती? 4 वाजून गेलेले आहे. त्या कामावून आलेलो आहे मित्रांनो. तर कामावून आल्यानंतर म्हणलं थोडंसं तरी फराळीचं घरी असेल खायला. तर बघा, बायनं अजून सुद्धा स्वयंपाक केला नाही. आणि बाय आली तिथनं सासरवाडीहून आली इकडं कशाला? आईस आराम करायला 10-10 वाजेपर्यंत.
ऐ बाय फे म्हणायचं नाही मला.
ए बायच आहे तो.
हा.
तो बायच आहे.
मला बाय फे म्हणायचं नाही, बायको म्हणून वाटली म्हणायचं.
बाय आले, बाय बाय आले तर ना शायनिंग हाणायला आमच्या उरावर.
आणि तुम्ही गडी लय टेन्शन देता आम्हाला.
मला ठेवलं आदू करून, मला आदू करून ठेवलंय बघा.
आलो करून ठेवलंय. काय हलाय सुद्धा जागा ये ना इतका आधी.
माझ्या बरकडे मोडली माझी यांनी, दादा मोडली यांना. हे बघा आमचा समर्थ बघा. बघा दादा कोणापाशी आहे बघा आमचा. बाबो, हे दाद्या इकडे बरोबर की बाळा बघ बघ. हा गाडीची चावी घेतली त्याने. तर भावा बहिणी नका आताशी बटाटा तळायला काढलं या डिगून आणि फुगून बसली. आणि मला अजून नाही म्हणलं जाऊन घरी आपलं चार घास खावा होते म्हणल्यावर.
हा, आणून द्यायचं कळालं नाही तुम्हाला. शाबू कालच गुरुवार आहे म्हणल्यावर दरवेळेस गुरुवारचं तुम्हीच करता.
शाब आणून द्यायचं नाही म्हणल्यानंतर घरात बटाटा फिटाटा असतं, बटाटा शिजवून सुद्धा होत.
हो. तीन बटाटे होते.
हा 3 बटाटे असू दे, एक बटाटा असू दे, त्याचा विषय नसतो.
एक बटाटा असता तर भरलं असतं का तुमचं पोट?
हा उपाशी ताण.
परत म्हणलं असता की माझं पोट भरून आलं सुद्धा नाही.
आणि तुम्हाला एक गोष्ट बोलतो भाऊ बहिणीनो, बीपी काय कमी व्हायच्या मार्गात नाही तरी पण हो काय आमच्या बायला काय विचार नाही नवऱ्याचा. हा हा हा
हो. विचार नाही.
नाहीच तर.
तुम्हाला कुठे विचार आहे माझा? आमचं दुखतंय त्याचं काय?
हा तुझं दुखतंय की, पण घरी बसून खाती की नुसते फॅनला दोन दोन फॅन चालू, एका वर एक चालू, एका वर चालू, एका खाली चालू.
हो, हवा सुद्धा लागना फॅनची.
आणि आम्ही कुठं उन्हात तरपडायला.
तुम्हाला काय जावं म्हणते काय मी?
नाही नाही, घरी बसून तू द्यायची या.
जर जावा कामाला, आम्हाला तसली टोमणी मारायची नाही ती काय?
नाही नाही, घरी जाऊन आम्हाला कामाला जाऊन
हा, टोमणी मारायची नाही ती अजिबात सांगून ठेवतीये. जा वाटलं जायचं स्वतःच्या आईसाठी कामाला जाता, आमच्यासाठी जात नाही.
खाती खाशील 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 म्हणून तर हा चांगलं चुंगलं तर लागतं या.
आणि नका आम्हाला खाया बिया, आम्ही तुम्हालाच लागतंय चांगलं चुंगलं.
हा
असं करा तसं करा, बारी अंड्याची पोळी भुर्जी करा.
होय होय, पदरात पैसे देते तू.
हा पदर कर, पदर आणताय ना करून घालताय कोण? मीच घालते.
अगं मी काय बी खाईन खाईन मी, आणि मग आम्हाला करा येत नाही काय?
नुसतं आणून रचल्या मनाने व्हायचंय काय?
मग कशाला आली?
मग करून मला बी घालत जावा.
आली कशाला मग? वास काढत वास काढ.
कशाला आली म्हणजे? पुरीची शाळा बुडते, तुम्हाला काय काळजी आहे होय?
पोरीची शाळा बुडायला मी होतो की तिला, पोरीला
होय, म्हणून तर ठेवून आलता त्याला लेकराला आणि मला लय काळजीचा होता.
ठेवून आलती. अजून लय आहे ती आवलादी. आवलादीनं केलं आदू मला काम कष्ट सुद्धा करायला भावा बहिणीनं ताकद राहिली नाही मला.
तुम्हाला काय दवाखाना कुठे गेला तर वय जावा की दवाखान्यात.
हम्म करा की लवकर. माझा लय तोटा झालाय, मोबाईल गेला चोरीला, समज गेलं यांच्यामुळं पटांगण झालं.
तुमच्यामुळे गेला, आम्ही नाही काय केलं तुमच्या मोबाईल.
हा हे आवला आताची बटाटा तळायला लागलं पाटापासून नाही एका.
हा एकाच म्हणत की कालच बाबा उद्या गुरुवार आहे म्हणल्यानंतर आणावं 2 किलो शाबू ठेवावं घरात.
हम्म हो एकादशीला ती मिळणार नाही मला, कवाच्या काळी मिळणार एकादशीला. मी कामावून चालू होतो, सोमवार लागणार होता आणि रविवारी एकादशी होती. ह्यांनी नरड्याला येस्तवर हाणलं आणि परत म्हणते मला सांगायचं नव्हतं वय, म्हणजे सांगूनही स्वयंपाक करणार आहे का?
होय, म्हणजे फोन नव्हतं काय तुम्हाला? कामावर नाही येणार आहे मला शाबू ठेवा म्हणून.
काय गरज नाही सांगायला.
मग फोन असताना तुम्ही फोनचा उपयोग करत नाही, मग तुम्हाला काय करायचं?
जशी आपल्या पोटाला भाकर लागते तसं आपण लोकांच्या रानात आपला नवरा राबाय गेलाय म्हणल्यानंतर त्याला बी अन्न पाणी लागत असेल का नसेल? हा 5 दिवस चेक करायला लावली बघा बीपी, 5 दिवस.
होय लागतंय.
हा 5 दिवस चेक करायला लावून आम्ही काम कष्ट करतो.
सकाळीच नेला असता डबा, असा आणला असता कालच करून.
हो आणला असता गडी गेला 8 वाजता आणि मी गेलो 10 वाजता कामावर, तरी बी आमचा स्वयंपाक नाही.
तुम्ही उठताय 10 वाजता?
हो आणि ही उठते पाटच, पाट उठूनच हिचं समज होत आहे बघा.
मग उठतीच
हा डरा डरा गोरत पडती या.
उठती पाठ.
कशाचं काय बोलायला गेलं की आपलं दिसतं तोंड.
तुम्ही लय भारी बोलता हो, तुमचंच बरोबर आहे सगळं, आमचं समजाच.
तुमचं बरोबर नवं गाव सांगल की,
काय गाव येतंय का इथं मला करून घालायला?
गाव सांगल करून घालायचं सांगते.
हा गावाचं टोमणं मारणार तसलं कोणी येतंय कुत्रा गावता बघते की.
यांना झोपायला सुद्धा नाही, यांना टायमिंग तर पुराणा.
गाव सांगल, गाव काय मला येत नाही पळून चुळून घालायला.
जसं जसा दिवस उगवल तसं तसं हे अंगावर घेऊन पडते ते या.
गावाचं लागलं सांगायला, गाव सांगल.
हे हे उठतंय बघा, हे लेकरू पाट उठतंय हे.
ती लेकरू आजार रात्रीचं उठलं हे केलं तर उठता का कधी?
हा हो उठते या, उठते उठ.
त्याला घेऊन मलाच मिरवावं लागतं. झोपता की उलटा रडायला लागल्या म्हणता कसा गप कर की त्याला, माझी झोप मोड व्हायला लागली.
होय होय. अगं किती दिवस उपाशी मारणार आहे? जो जिथं आहे माणूस तवर माणूस माणसाला छळत असतं. ज्या वेळेस माणूस माणसाच्या मागं निघून गेल्यावर कशाला छळतंय माणूस? चार म्हणजे चिपटभर मातीच्या आड गेल्यावर माणूस कधी बघतं का? मग त्यावेळेस कळतं की आयला ही माणूस होता तेव्हा आपण समजा आयुष्य आरामात होतो. पण आता मिळतंय म्हणल्यानंतर कसं आहे, त्याची गत नसती. खायचं करायचं.
आम्हाला काय पोट आहे का, जीव आहे का?
हो.
नाही.
खाण्यापिण्यावर तर कधी जात नाही माझ्यासारखं जात आहे.
हा, नाही नाही, खाया पियाचा विषयच नाही इथं.
हो.
उपास
सारखं सारखं म्हणताय की खाती खाती खाती, जणू तुम्ही घालताय मला.
असताना जर आपल्याला एक ढीसभर जर आपल्याला मिळलं नाही खायला भाऊ बहिणीनं, लोकांच्या रानात काम करायचं म्हणल्यानंतर ताण उपाशी नुसतं
अहो मस्त की मग 9वा महिना संपूस तर तुम्हाला पहाटेचा डबा दिलाय, तवा नाही नाव काढला माझं, तरी बी मी नाहीच केलं दिसलं तुम्हाला.
पाण्यावर काम करायचं, पाण्यावर काम करायचं. हो का स्वयंपाक, हो का स्वयंपाक आत्ताशी चाललाय, पाण्यावर काम करून आत्ताशी चाललाय. हो का.
आणून द्यायचं असतं हो पहाटच. अहो ती 3 बटाट्याचं करतीय, नाहीतर तीच बी नसती तर नसतं मिळालं, कळलं का? आणून दिल्यावर कशाला हे करायचं?
कळतंय की.
शेंगदाणा नव्हतं, 4 शेंगदाणा भाऊ बहिणी खाता खाता ठेवलं होतं.
अगं शेंगदाण्याला पैसे देऊन गेलो नव्हतो काय सकाळी तुला?
काय पाण्याला 20 रुपये दिले तर त्यातलं धारा काय पोराला घेऊन जाऊ काय दुकानला गावात?
पोरं इथं माणसं नाही ती घरी, कोण नाही.
माणसं नाही ती, माणसं आपापल्या कामाने गेली होती, माझ्यासाठी कोण थांबतं होय दुकानला पळायसाठी?
अगं मग तू एका एका कारण धरून बसणारी आहे, तू कारणच धरून बस.
हो. कारण कारण काय खरं बोलल्यावर तुम्हाला कशाचं कारण दिसतंय?
आता मग असू दे की, किती दिवस उपाशी मरायचं तेवढं मरू दे की, मी कुठं विचार केलाय तवा. मला अन्नाचा आणि पाण्याचा आता झाल्या 5 वाजल्या, आता इथून पुढं काय एका तासान 2 तासाने काय मरीलच वय तवा.
हो.
असू दे.
अहो खावा मग, तुम्हाला काय खाटील नाही काय? खाटीलात बी मिळतं की फराळ फिराळ, नाही घरी तर खावं.
अगं मी आता खाणारच नाही अन्न पण
घरी पोटभर मिळत नाही भाऊ बहिणी तर बाहेर जावं,
तीच आता करायचंय, बाहेरच जेवायला आता परता पाडायचंय मला, तेवढंच करावं लागल आता.
जायचं काय नाही फरक पडत, जायचं ना आम्हाला बी घेऊन या.
तुम्हाला नाही आणणार, काय आणायची गरज आहे?
का एकट्याने खाल्ल्यावर जुलाब नाही लागायचं.
तुम्ही माझा विचार करा ना, तुमचा विचार करून मला काय करायचंय?
अहो तुम्ही विचारलं का बायको तू काय खाल्लं ग म्हणून?
अगं बायको कालवून भाकर खाऊन बसली.
हा काय लाज वाटते का तुम्हाला? आज गुरुदेव दत्ताची पौर्णिमा आहे, कशाला उगा देवाची शपथ खायला लावता मला?
ए कोथिंबीर दे मला.
का
हा भाकर कालवण खाऊन बसली या.
चालू कर, कोथिंबीर दे मला.
वाटाय पाहिजे की जनाची नाही मनाची तर धरा की.
काय?
गुळण शेंगदाणा खाल्लं तिनं. काय म्हणली?
चारच शेंगदाणा खाल्लं भावा बहिणीनं.
गुळण शेंगदाणा खाल्लं म्हणली, आणि ती म्हणती,
म्हणलं माझ्या मनात तर काय आलं बाय की म्हणलं तेवढं शेंगदाणा बास करावं म्हणलं ठेवावं, तेवढं त्या बटाट्याला होत्या शेंगदाणा खायला ह्याला.
ती ती म्हणती बरं का, ती म्हणती की फराळीला शेंगदाणा नव्हतं आणि तिनं गुळ शेंगदाणा खाल्लं, ती डिगुनी भरल्यावर 4 शेंगदाणा ठेवलं.
म्हणजे मला सापडलं घरात शेंगदाणा डब्यात, वरचं शेंगदाणा संपलेलं होतं शेंगदाण्याचा कुट.
बघा बघा समर्थ, हे बघ किती आहे तुझी खरी आहे ती.
खरे आहे म्हणजे खरीच आहे.
फराळीला शेंगदाणा नव्हता आणि खायला गुळ शेंगदाणा होता.
मी डब्यात हुडाकले मला तेवढं एवढं उडवणं गावलं ते
हा, आणि पप्पाला काहीच नको होय. जाऊ बघ कसं आहे.
शेंगदाण्याचा कुट होता नुसता. काय त्या लेकराला विचारताय, त्याला कळतंय वय कोण खरं कोण खोटं.
हा, त्याला कळतंय की समजा ती देवरूपी आहे माझा,
देवरूपी हाय हो.
आहे का नाही दादा? हा,
स्वतःचा विचार करताय हो तुम्ही.
माझाच विचार करतोय मी.
तुमच्या पोटाला अन्न नाही मिळालं की कारवा करताय आम्ही खाल्लं का नाही खाल्लं, कधी जिंदगीत विसरलं का आम्हाला?
अगं वाजल्या किती टायमिंग, मग तू जा कमवायला, तुला सोन्याचा घास घालतो मी, जा तुझा कमवायला, मी जसं कमावतोय तसं आणून दे.
काय? जा की मग सांभाळा माझं पोरग.
हा सांभाळ तुम्ही जा, तुझा कामाला निघ आता.
सांभाळा. अहो मी कामाला जाईन, माझं पोरग सांभाळा तुम्ही.
तू तुला नाही बसून येत, बसून नाही द्यायचं आता.
मला काम करायचं काय माहिती नाही काय?
बसून अर्धाण झाली बाया, याला बायाला काम करू वाटाना आणि बाया स्वतः पुरतं बघते,
हो. अहो मस्त आतापर्यंत मला कामाला माणसं बोलवते ती, तुमच्या वणी नाही बशी.
बोलावते ते कामाचे आहे म्हणून लय लय मोठे काम, लय मोठे कामाचे आहे.
आपलं काम बघते ती माणसं, मग बोलवते ती. तुम्ही पोरग माझं फुला सांभाळा, त्याला काडीचं काय होऊ देणार घरी. मी जसं सांभाळते तसं सांभाळा.
हा सांभाळतो की हो.
लेकरं धुणं भांडी समजा करा कमवून आण.
आणि दोन भांडी तुझी चार चार दिवसांनी, चार चार दिवसांनी होतेली.
बाईला काय कमी समजत जाऊ नका तुम्ही. धरा खायचे खायचं असलं तर खाऊ, नाही तर ठेवा तिकडे.
राहू दे तिकडे. हा आम्हाला काय आमच्या डोक्याला सारखा वैताग आहे.
नाही खायचं तर कसा मग माझ्या नावाचं नका धिरडं गोडवणे काढून व्हिडिओ काढून सोशल मीडियावर.
दीर्घ गोळवून नाही, सोशल मीडियावर सांगतो की मी किती वाजल्या त्यांना टायमिंग बी कळेल की व्हिडिओ गेल्यावर किती वाजता गेला आणि किती वाजता नाही ते, कितक्या वाजता आला असतं काय.
तुम्ही टायमिंग वर काढताच कधी व्हिडिओ की त्यांना कळायला.
चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.